कोंढवामध्ये Delivary boy असल्याचं सांगून त्याने सोसायटीमध्ये प्रवेश केला आणि नंतर तो फ्लॅटमध्ये पण गेला आणि एका कम्प्युटर इंजिनियर मुलीसोबत अत्याचार केला आणि तो परत तिथून निघून गेला. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही पुण्यातली, पण 2 वर्षापूर्वी अकोल्यातून एक मुलगी पुण्याला आलेली असते. ती कम्प्युटर इंजिनियर असते आणि एका खाजगी कंपनीमध्ये ती जॉब करीत असते. तिच्यासोबत तिचा भाऊ पण 2 वर्षापासून तिच्यासोबत राहत असतो आणि हे दोघंही प्रायव्हेट जॉब करीत असतात आणि एका चांगल्या सोसायटीत, जिथे ज्याला उच्चभ्रू लोकं राहतात अशा सोसायटीमध्ये, नामांकित सोसायटीमध्ये हे दोघं राहत असतात आणि 2 वर्षापासून ते तिथे वास्तव्याला असतात. एके दिवशी एक कोरिअर बॉय त्यांच्या सोसायटीमध्ये येतो आणि तो सांगतो की हे कोरिअर बँकेकडून आलेलं आहे आणि मला हे फ्लॅटमध्ये नेऊन द्यायचं आहे. तर सिक्युरिटी गार्ड त्याला आतमध्ये जाऊ देतो आणि तो सरळ त्या मुलीच्या फ्लॅटमध्ये जातो, तिथे नॉक करतो आणि म्हणतो की तुमचं महत्त्वाचं कोरिअर आलेलं आहे बँकेतून, तर तुम्ही याला घ्या. ती मुलगी म्हणते माझं असं कुठलंच डॉक्युमेंट येणार नव्हतं, त्यामुळे मला काही माहिती नाही आणि मला हे घ्यायचं नाही आहे. पण तो खूप हट्ट करतो आणि म्हणतो की हे तुमचंच आहे आणि तुम्ही घ्या आणि याच्यावरती सही करून द्या. मग ती शेवटी मुलगी दार उघडते आणि तिचं जे सेफ्टी डोअर असते ते पण ती उघडते. तो मुलगा म्हणतो की माझ्याकडे आता पेन नाही आहे, तर तुम्ही स्वतःचं पेन घ्या आणि सही करा. मुलगी आतमध्ये जायला निघते आणि तसाच तो आतमध्ये येतो आणि दार बंद करतो. तो मुलगा त्या मुलीच्या चेहऱ्यावरती स्प्रे टाकतो, त्याच्याने तिच्या डोळ्यामध्ये जळजळ व्हायला लागते आणि ती तिथेच बेशुद्ध होऊन खाली पडते. तो मुलगा त्या मुलीवरती अत्याचार करतो आणि तिच्यासोबत selfi काढतो आणि तो तिथून काही न झालं असं दाखवून तो तिथून परत निघतो. 8:30 वाजता जेव्हा त्या मुलीला हळूहळू शुद्ध यायला लागते तेव्हा तिला हे कळत नाही की तिच्यासोबत काय झालं. पण जेव्हा ती गोंधळलेली असते तेव्हा ती तिच्या नातेवाईकांना फोन करते आणि म्हणते की माझ्यासोबत असं काही झालेलं आहे. मग ते नातेवाईक तिला घेऊन पोलीस स्टेशनला जातात आणि तिथे ती सांगते की तिच्यासोबत काय झालेलं आहे. पोलीस तपास करतात आणि बघतात की तो तरुण कोण आहे.
फ्लॅटमध्ये जी सोसायटी असते तिथे CCTV camera असतो. त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये त्या मुलाचं पिक्चर, फोटो मिळालेला आहे आणि पोलीस त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचतील. पण एका नामांकित सोसायटीमध्ये, चांगले श्रीमंत लोक राहणाऱ्या सोसायटीमध्ये जिथे सगळी सुरक्षा आहे, अशा ठिकाणी जर अशी घटना होत असेल तर मुली आज घरातही सुरक्षित नाही का, हा प्रश्न पुणेकरांना पडलेला आहे. पुणेकरांचं म्हणणं हे आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसा नको, सुरक्षितता हवी आहे. ही घटना तुम्हाला काय सांगून जाते, याबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा आणि Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करा.